आला बघ आला बघ आला बघ आला बघ पाऊस आला.
पावसाला.
आला बघ आला बघ आला बघ पाऊस आला. या पोळ्याच्या टायमिंगला राणी पाऊस बघाला.
हा बैल कसा सजून आला, कंड्या गोंड्यानं सजवलं त्याला.
वा वा, छान छान,
हा बैल कसा सजून आला, कंड्या गोंड्यानं सजवलं त्याला.
मस्त आहे अर्पिता, तुला गायन पण चांगलं जमतंय की.
मग मग मला छान जमतंय.
हा गावठी सिंगर छान आहे की अगं मग तू.
हा हाय मी छान आहे, छान आहे.
हा मस्त बघ, आवाज पण छान आहे बघ, त्या कोयल सारखा आहे नुसत्या.
हा ती तसलीच कळेल की क्याव क्याव करते तसली.
तसले ना अगं, ते ओरिजिनल कोयल पावसाळ्या पाऊस पडायच्या आधी म्हणते बघ पावसाच्या टायमिंगला कू कू कू.
मग काय म्हणते? हा हा ती कोयल होय. हा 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 छान आहे, छान.
हा ती कोयल बघ. तुला कुठली वाटलं?
मी तसले क्याव क्याव ती नवीन नाही का ती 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 अहो ती पप्पाची परी.
नाही नाही तसली नाही. हा तसली नाही अगं, तू छान कोयल सारखा आवाज आहे अगं, मंजूळ.
तुम्हाला आवडला? आवडला असलं तर नक्की कमेंट मध्ये सांगा.
लाईक ठोका, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
बर बर.
धन्यवाद.